पक्षाचे महत्त्वाचे नेते इथे दाखल होत आहेत. meenatai thackeray यांच्या पुतळ्यावर काही वेळापूर्वी अज्ञातांनी लाल रंग फेकला होता. तातडीनं पुतळ्याची साफसफाई करण्यात आली, तो रंग काढण्यात आला. मात्र आता हळूहळू इथे पक्षाचे नेते दाखल व्हायला सुरुवात झाली. Milind Narvekar आता या संपूर्ण भागाची पाहणी करतायत. उपस्थितांकडून त्यांना माहिती दिली जाते. स्वर्गीय मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर लाल रंग टाकला होता. यानंतर आता ठाकरे सेना आक्रमक झाली आहे. हा रंग कुणी टाकला याचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय. या परिसरातलं सीसीटीव्ही फुटेज आता तपासलं जात आहे. त्यातूनच हा रंग नेमका कुणी फेकला होता त्याची माहिती मिळणार आहे. शिवाजी पार्कमधल्या meenatai thackeray यांच्या पुतळ्यावर हा रंग फेकला होता. काही वेळापूर्वी आपण शिवसेनेच्या अर्थात ठाकरे सेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची प्रतिक्रिया जाणून घेतली होती. त्यावेळेला त्यांनीही हे नेमकं कुणी केलं याचा शोध पोलिसांनी तातडीनं घ्यावा अशी प्रतिक्रिया दिली होती. ठाकरे सेनेचे कार्यकर्ते आक्रमक होत आहेत, मात्र शांतता राखावी, पोलीस शोध घेत आहेत असं आवाहन आम्ही सुद्धा आपल्याला करतोय. सध्या या परिसरामध्ये तणावपूर्ण शांतता निर्माण झाली आहे. काही क्षणांपूर्वीच Milind Narvekar इथे उपस्थित झालेले आहेत. माहिती त्यांना इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांकडून दिली जाते. दादरच्या शिवाजी पार्क परिसरामध्ये meenatai thackeray यांचा पुतळा आहे. त्याच ठिकाणी पुतळ्यावर हा लाल रंग फेकला होता. शिवसैनिक आक्रमक झालेले आहेत. जसजशी ही बातमी कळते तसतसे शिवसैनिक दादरच्या दिशेनं, शिवाजी पार्कच्या दिशेनं यायला सुरुवात झालेली आहे. हळूहळू इथे गर्दीही वाढते, त्यामुळे पोलीस बंदोबस्तही इथे तैनात केला.
जा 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 बाई. थांब थांब थांब, मी इकडे मी पाठ
Milind Narvekar यांनी कार्यकर्त्यांकडून संपूर्ण माहिती जाणून घेतली. त्यानंतर मीनाताईंच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन ते पुन्हा एकदा बातचीत कार्यकर्त्यांशी करतात.
हे विक्रम आहे, विक्रम आहे.
उद्धवजींना हे सगळं माहिती आहे आणि मला फक्त एवढंच म्हणायचं आहे, लोकांचं काम आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.